नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर तसेच विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, आता हिंदकेसरी सर्जा कोणत्या मैदानात पळणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. काल झालेल्या मैदानात बुरकवाडी फाटी मैदानात सर्जा आणि तेजाने तीन नंबरचा मान मिळवला. मागे दीड महिन्यापासून आपला हिंदकेसरी सर्जा कंटिन्यू गुलालात आहे. एक दोन मैदानातील पराभव वगळता आपला सर्जाने कंटिन्यू गुलाल घेतलेला आहे आणि सर्जा मालकासाठी पळतो हेच सिद्ध झालेलं आहे. आता आपला हिंदकेसरी सर्जा कोणत्या मैदानात दिसणार आहे तर मित्रांनो, वार शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं नाव आहे हिंदकेसरी मैदान. या मैदानाचं ठिकाण आहे मुक्काम विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय ऐंशी, तृतीय साठ, चतुर्थ चाळीस, पंचमला तीस अशी मित्रांनो बक्षिसं असली तरी मित्रांनो हे विरकरवाडीचं हिंदकेसरीचं मैदान होत आहे. या मैदानात बरेच टॉपचे रती महारथी येणार आहेत. त्यात आपला हिंदकेसरी सर्जा देखील एकतीस ऑगस्टला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. ते पण मित्रांनो टॉप पैऱ्यासोबत. टॉपच पैरा झालेला आहे हिंदकेसरी सर्जाच्या विरकरवाडी फाटीसाठी. नक्कीच सर्जा गुलालात राहील. सर्जाचा पैरा कोण असेल याची व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.